नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्याची सुरुवात झाली की आपल्या आहारातही बदल होत असतो आणि अशीच आपल्या शरीराला थंडावा देणाऱ्या चवीला आंबट गोड चवीची महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीने बनवलेली आपल्याला आज बनवायची आहे चमचमीत आणि चटपटीत कढी आणि भजे. अगदी कढी फुटू नये म्हणून कढी कशी बनवायची हे सर्व आज आपल्या आपण रेसिपीत पाहणार आहोत. तर पहा, तर मी एक वाटी दही घेतलेलं आहे. आता आपल्याला आज दह्याची कढी बनवायची आहे, तर ताकाची सुद्धा कढी बनवली जाते. तर मी तुम्हाला एक वाटी घट्ट दहीपासून कढी बनवून दाखवणार आहे. आणि दोन चमचे घेतलेले आहे ते बेसन पीठ, थोडीशी कोथिंबीर घेतलेली बारीक चिरलेले, नऊ ते दहा लसूण पाकळ्या सोलून त्या ठेचून घेतलेल्या आहे. ठेचून घेतल्यामुळे काय होतं की त्याची फोडणी जी आहे ती कढीला छान बसते. आणि ते बघा, हे किसलेले मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, कढीपत्ता, किसलेलं आलं आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या मधोमध कट करून मग त्या अशा थोड्याशा लांबसर कापून घेतलेल्या आहेत. तर चला, सर्व साहित्य रेडी आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की जे आपण हे दही घेतलेलं आहे ते तुम्ही रवीने फेटून घेऊ शकता, म्हणजे मिक्स करून घेऊ शकता. पण त्याच्यापेक्षाही तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने सांगते की मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये ते दही जे आहे, आता दही हे घट्ट आहे आणि डेअरीतलं आहे, हे होममेड नाही आहे, त्यामुळे याची चवीला पण कढी छान होते. आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला हे फिरवून घ्या दोन तीन वेळा, तर पाहू शकता म्हणजे मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे काय होतं की पटकन सोपं होतं आणि त्याला अशा वरती कढी केल्यानंतर बबल्स वगैरे राहत नाही. आता काय करायचं आहे, हे जे बेसन पीठ आहे ना ते पण लगेच मिक्स करून घेऊया आणि मग कारण कढीला पटकन आपण फोडणी देऊया. थोडंसं पाणी टाकून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बेसन पिठामध्ये ह्या गुठळ्या जे आहे ते बबल्स वगैरे राहता कामा नये, एक संद हे पीठ मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकता आता हे मिक्स करून झालेलं आहे आणि आता दहीसुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. साहित्य रेडी आहे. तर चला कढीला फोडणी देऊया. तर मी आता तेलाची फोडणी देते, तुम्हाला वाटलं तुम्ही तुपाचीसुद्धा देऊ शकता, कारण प्रत्येकाच्या आवडीनुसार कोणी तुपाची तर कोणी तेलाचं, तर मला तेलाचीच आवडते. तर मी एक पाच चमचे तेल घेतलेलं आहे. तर तेल अगोदर काय करूया, गरम होऊन देऊया. आणि स्टीलचं पातेलं जर वापरत असाल तर गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा, कारण फोडणी पटकन तापते. आणि तेल गरम झाले की दोन चमचे घेतलेले आहेत जिरे, एक चमचा मोहरी. फोडणी छान तडतडली की हे साहित्य आपल्याला टाकायचं आहे आणि मस्त आपली चुरचुरीत फोडणी आपल्याला कढीला द्यायची आहे. तर चला, फोडणी छान झाली की ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आणि तो पण छान असा परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता, आलं, तुम्ही थोडंसं आलं किसून घेतले. आता हे आपण लांब चिरून घेतलेलं टाकूया. हिरवी मिरची, हे अगोदर छान आता ही फोडणी परतून घेऊया आणि मग सर्वात शेवटी आपण टाकूया खोबरं. छान अशी फोडणीचा मस्त असा वास बसतो. तर चला, कोणाकोणाला कढी खायला आवडते कमेंट करून नक्की सांगा. तर छान असं थोडीशी फोडणी परतली की मग आता आपल्याला काय करायचं आहे की याच्यामध्ये जे किसून घेतलेलं खोबरं आहे ना आपण ते पण लगेच टाकून घेणार आहे. तर चला, हे छान परतलेले आहे. आता हे किसून घेतलेलं खोबरंसुद्धा आपण टाकून घेऊया. हे सुद्धा आपल्याला याच्यामध्येच काय करायचं आहे, परतून घ्यायचे.
आणि फोडणी जेव्हा देतो ना तेव्हा गॅसचा फ्लेम स्लोच ठेवा, म्हणजे फोडणी जळत नाही काय नाही आणि फोडणी पण व्यवस्थित बसते. तर चला तर चला फोडणी छान परतून झाली की त्याच्यामध्ये टाकायचं एक अर्धा चमचा हळद पावडर आणि थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकायची, म्हणजे त्याचा कलर छान येतो कढीला. आता हे मिक्स करून घेऊया. ते छान परतून घेतलं की मग आता काय करायचं आहे आपल्याला की आपण जे दही घेतले आहे मिक्सरमध्ये फिरवून ते टाकायचे आणि बेसन जे आपण मिक्स करून घेतले ते पण टाकून द्यायचे. तर हे छान परतून झाले. तर चला अगोदर आपण टाकूया हे दही जे मिक्स करून घेतले. तुमच्याकडे जर रवी असेल तर तुम्ही रवीने सुद्धा ते फिरवून घेऊ शकता, पण सगळ्यात सोपं की मिक्सरने करून घ्या. आणि हे बेसन पीठ आहे जे आपण पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेतलं होतं आणि बेसन पीठ टाकल्यामुळे काय होतं, कढीला दाटसरपणा येतो आणि चवही छान येते. तर चला हे भांडे मी धुवून टाकते. टाकूया पाणी. आणि जेव्हा कढी भजी असेल किंवा कढी वडा करायचा असेल तेव्हा कढी ना साधारण थोडीशी करताना अगोदर पातळ करायची, कारण भजे किंवा तुम्ही जर वडा यूज केला त्याच्यामध्ये तर त्यामध्ये पण बेसन पीठ असतं, त्यामुळे ती अजून काय होते की दाटसर होते. त्यामुळे कढी करताना साधारण थोडीशी काय करायची, पातळ ठेवायची. तर मी एक ग्लास पाणी टाकले, अजून एक ग्लास पाणी टाकते. आता कढी फुटू नये म्हणून काय करायचे हे सुद्धा लक्षात घ्या. कढीला कधी उकळी येऊन द्यायची नाही, ती नेहमी चमच्याने असं ढवळत राहायचे आणि असंच फक्त एक दहा मिनटं करून घ्यायचं. तर चला कढीला आपली फोडणी जी आहे ना ती देऊन झालेली आहे. आता थोडीशी ना दही कसं आंबट असतं तर थोडी आपण साखर टाकूया, म्हणजे जी चव आहे ना कढीची ती काय होते की आंबट गोड होते. तर मी दीड चमचा साखर टाकलेला आहे आणि आंबट गोड चव आहे ना ती छान लागते कढीची. आणि आता टाकायचं आहे चवीनुसार आपल्याला मीठ. चवीनुसार मी एक मी टाकलेला आहे दीड चमचा. तर चला आता मी थोडा वेळ काय केलं आहे की गॅसचा फ्लेम जो आहे ना तो मीडियम केला आहे आणि असंच आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे. लक्षात ठेवा की कधीही कढीला उकळी येऊन द्यायची नाही, जशी आपण भाजीला आणतो तशी, म्हणून बऱ्याच जणांची काय होते कढी फुटते. ते बघा तुम्हाला उकळी आल्यासारखं वाटत असेल म्हणजे असं वरती आल्यासारखं, पण उकळी येऊन द्यायची नाही, लगेच चमच्याने असं ढवळून घ्यायचं. कारण तुम्ही कड कढी करताना बरेच मेहनतीने करता, पण तुमची कढी अशी फुटल्यासारखी दिसते किंवा अशी शितडा आल्यासारखी, तसं होऊ नये म्हणून कढीची फोडणी छान झाली, त्याला मला वाटलं की उकळी येते तर ती सारखं असे मध्ये मध्ये काय करायचं असं चमच्याने अशी ढवळत राहायचं, म्हणजे कढीला उकळी येत नाही आणि कढी व्यवस्थित होते. तर पाहू शकता साधारण हे बघा अशी हवी जेव्हा आपण कढी भजी करतो ना तेव्हा. तर थोडीशी कोथिंबीर टाकू, जास्त पातळही नाही आणि घट्ट नाही, कारण काय होतं की भजी टाकल्यानंतर ही अजून थोडीशी दाटसर होते. तर हे बघा आता आपली कढी जी आहे ना ती झालेली आहे. गॅस करूया बंद. आता आपल्याला भज्यासाठी पीठ मिक्स करून घ्यायचे. तर मी दोन चमचे बेसन पीठ घेतले, थोडासा सोडा टाकले. आता थोडंसं काय करूया, एक अर्धा चमचा हातावरती पुस करून टाकूया ओवा, कोथिंबीर आणि मी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली होती ती टाकणार इथे. तर अगोदर आपण चवीनुसार मीठ टाकूया.
आणि ही आलं लसूण हिरवी मिरचीची अर्धा चमचा पेस्ट घेतलेली आणि थोडंसं पाणी टाकून जसं रेग्युलर आपण भज्यासाठी पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. बघा जेव्हा आपण कढी भजे बनवतो ना तेव्हा त्या कढीमध्ये टाकायची जी भजी असते त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकायची गरज लागत नाही, ती अगदी साध्या पद्धतीनेच बनवली जातात. तर हे बघा पीठ मिक्स करून झालेलं आहे. साधारण हे बघा अशा पद्धतीने बॅटर त्याचं तयार करायचं आहे भज्यासाठी. तर चला त्याची भजी काढून घेऊया. आता कढीसाठी भजी काढताना ना ती गोळा भजी असतात, म्हणजे त्याच्या हाताने छोटे छोटे गोल गोल भजी काढायची आपल्याला भजीमध्ये टाकण्यासाठी. आता हे साधेच काढले जातात असेच. हे बघा आता मस्त भजी काढून घेऊया. हे भजे झाले की आपल्याला टाकायचे आहे कढीमध्ये. तर कोणाला कोणाला महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीने बनवलेली ही कढी आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि कढी बघा की उन्हाळ्यामध्ये ऊन खूप असतं त्यामुळे खा खायला पण इतकी छान लागते, मस्त आंबट गोड, नुसते भातासोबत सुद्धा कढी छान लागते. आणि मेन म्हणजे काय की पटकनी होते, झटपट होते. तर अशाच आपल्या नवीन नवीन पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. तर चला आता ही भजी झालेली आहे ते आता आपण काढून घेऊया. एका पेपरवर मी काढून घेते. तर कढीसाठी बघा असे गोल भजे केले जातात. तुमच्याकडे कसे करतात कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच पद्धतीने मी आता बाकीचे सुद्धा भजी काय करते की काढून घेते. तर चला मग मस्त झालेली आहे भजी. आता कढीमध्ये भजी टाकताना कसे टाकायचे की त्याचे असे अर्धे अर्धे तुकडे करा, कारण अख्खे टाकण्यापेक्षा असे अर्धे तुकडे करले ना तर त्या पटकन कढीमध्ये काय होतात की मुरतात. म्हणून शक्यतो एका भज्याचे दोन दोन तुकडे करा आणि मग ते कढीमध्ये टाका. आणि जेव्हा आपण कढीमध्ये भजे टाकतो ना तेव्हा कढी साधारण गरम पाहिजे, म्हणजे काय होतं की ते पटकन आणि छान मुरतात. आणि मुरल्यानंतर त्या भज्याची चव अजूनच छान लागते कढीमध्ये. त्यामुळे थोडीशी कोमट असताना त्याच्यामध्ये भजे टाका, मग ती व्यवस्थित मुरतात. आता चला बघा मस्त आपली कढी भजे पाहू शकता तयार झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा अशी क कढी भजे खायला आवडते का? आणि अशा पद्धतीने एकदा तुम्ही सुद्धा कढी भजे नक्की बनवून पहा. तर थोडं थोडंसं मी सजवण्यासाठी वापरलेलं आहे खोबरं, इथे तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता आणि थोडीशी कोथिंबीर तर पाहू शकता मस्त आपली कढी भजे तयार झालेली आहे. झटपट आणि पटकनी आणि खायला पण तेवढीच चवीला जबरदस्त मस्त आंबट गोड कढी भजे तुम्हाला नक्की ट्राय करा. तरी बघा मस्त अशी कढी भजे तयार आहे. तर चला अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.